आजच्या जात्यावरच्या ओवीमधून घरातील नवीन सुनेला चांगले संस्कार देणारी सासू साकार होताना आपल्याला दिसते. पाहूया ही स्त्री आजच्या जात्यावरच्या ओवीमधून काय म्हणते ते. झाली सव सांज दिवा लाव तू लगव, उजेड पडतो गाई म्हशीच्या पागाव. झाली सव सांज दिवा लाव तू सवाशनी, बैलाच्या आधी गाया आल्यात मोकाशिनी. खांद्यावर पदर नको नारी दिवा लावू, लक्ष्मीबाईला याया वाटत ग भिऊ. अस्तुरी पुरुषाची किरकिर, लक्ष्मीबाई बोल तिथं निघना मला धीर. अस्तुरी पुरुष दोघं बसली इचाराला, लक्ष्मीबाई बोल काय करावं संसाराला. घरात सुनेला चांगले संस्कार देणारी सासू या जात्यावरच्या ओवीमधून व्यक्त होते. दैनंदिन जीवनात घरातल्या गृहिणीला चांगले संस्कार जतन करावे लागतात आणि त्या संस्कारावरच घराचे घरपण टिकून असते. सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळी देवापुढे व घरातील गोठ्यातील दिवे लावण्यास ती सुनेला सांगते. वासरांच्या ओढीने दिवसभर चरण्यासाठी गेलेल्या गायी लगबगीने घरी आलेल्या आहेत. सांजवात लावताना डोईवर पदर घ्यावा, कारण सतत डोईवर पदर असणे म्हणजे घरंदाजपणाचे लक्षण आहे, अशी शिकवण ही सासू आपल्या सुनेला देताना दिसते. ज्या घरामध्ये पुरुष आणि स्त्रीचं सतत वादविवाद सुरू असतो त्या घरात लक्ष्मी टिकत नाही, अशा प्रकारची एक मौलिक शिकवण देखील ही सासू आपल्या सुनेला देताना दिसते. कुठल्याही ग्रंथपुराणांचा तिचा अभ्यास नाही, पण साधे आणि सोपे संस्काराचे नियम ती आपल्या सुनेला शिकवताना दिसते.